नमस्कार. या मुलाखतीचा प्रारंभ करण्यापूर्वीच एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. या मुलाखतीमध्ये वाचण्यात आलेले पुस्तकातील उतारे हे जशास तसे वाचलेले आहेत. यात छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख जिथे केवळ संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केवळ शिवाजी आहे तसेच ते वाचण्यात आलेले आहे. त्यामुळं वाचण्यात आलेले शब्द हे त्या त्या लेखकांचे आहेत म्हणून वाचलेत. आमच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी कमालीचा आदरभाव आहे, त्यामुळं यातील एकेरी उल्लेख हा त्या पुस्तकातील समजावा. नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, एक प्रश्न नेहमी नेहमी उपस्थित केला जातो, जे अगदी रोजच त्यावर बोललं जातं. कधी प्रसंग आला, कधी विषय निघाला की उठ सूट चालना कुठं बडविले भट या म्हणीप्रमाणे बाकी कुठे ठोकता नाही आलं की सावरकरांना पकडायचं आणि सावरकरांच्या वरती मनसोक्तपणे काय बोलायचे ते बोलत जायचं. अर्थात नेहमीप्रमाणे त्यांच्या पुस्तकांचा संदर्भ देऊन सावरकर कसे वाईट होते हे सांगण्याचा प्रकार. हिंदू धर्माच्या विरोधामध्ये भडकवायचं असेल तर सावरकरांना बडवलं पाहिजे हे ज्यांना कळालंय त्यांनी सोयीस्कररित्या पुन्हा एकदा सावरकरांना बडविण्यासाठी एका पुस्तकाचा संदर्भ दिलाय. तुम्ही स्क्रीनवर पाहताय ते पुस्तकाचं नाव आहे हिंदू पद पातशाही. या पुस्तकाच्या सावरकरांच्या एका लेखाचा उल्लेख करून सावरकरांच्या वरती मनसोक्त टीका केली जाते, पोट भरून टीका केली जाते. जेव्हा सावरकरांनी असं का लिहावं असा प्रश्न पडतो. आता आपल्या दुर्दैवाने सावरकर हयात नाहीत, त्यामुळे आपण जाऊन थेट सावरकरांना विचारू शकत नाही, किंवा सावरकरांच्या वरती आत्ता टीका केली तर उत्तर द्यायला ते काही इकडे येणार नाहीयेत. पण तरीही जेव्हा सावरकरांना ठोकण्याची हौस असते तेव्हा सावरकर आडनावाचं कुणी असेल तर त्यांना जाऊन विचारायला हरकतच नाही. म्हणून आपण थेट सावरकरांच्या नातवाकडे जाऊया आणि या संबंधित त्यांनाच विचारूया काय चाललंय नेमकं, सावरकरांनी त्यावेळेला काय लिहून ठेवलं होतं, तुम्हाला काही कल्पना आहे का? आपल्यासोबत सावरकरांचेच नातू आहेत, त्यांना आपण इथे बोलतं करूया, प्रयत्न करूया सावरकरच्या तोंडून सावरकरांच्या विषयी असलेल्या आक्षेपाची उत्तरे मिळतील का? स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
खरं तर स्वागत म्हणू का हा प्रश्न पडलाय, कारण विचारायचं <laughs> आहे असं की काय लिहिलंय सावरकरांनी हे छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये?
नाही, घरातच आपलं स्वागत करायचं नसतं. <chuckles> हां. नाही, हे तुम्ही म्हणाला पण दुर्दैव आहे की कुठेही झालं की सावरकरांच्या कुठेतरी लेखनातली 2-3 वाक्य संदर्भ सोडून उचलायची. आता हे जे सगळं मुळात लिखाण जे आहे ना सावरकरांबद्दल जे सांगतात की संभाजी महाराजांचा त्यांनी अपमान केला, संभाजी महाराजांचं वाईट म्हणजे हे सगळं केलं, तर ते पुस्तक हिंदू पदपातशाही हे पुस्तक हे 1925 साली प्रकाशित झालेलं आहे, हे लक्षात ठेवा.
आता 1925 साली ते जे लिहित आहेत याचं नाव आहे हुतात्मा छत्रपती.
बरोबर.
म्हणजे मुळात त्या लेखाचं सुरुवातच आहे हुतात्मा छत्रपती, आणि त्याच्यात संभाजी महाराजांचं त्यांनी जे वर्णन केलंय त्याच्यामध्ये औरंगजेबाला काय दृष्टिकोन होता, त्याच्यामध्ये त्यांनी तत्कालीन इतिहासाची जी काय माहिती होती, संभाजी महाराजांची छबी तत्कालीन इतिहासात होती ती त्यांनी कोट करून त्याच्या पुढे जे त्यांनी लिहिलंय ते त्याच्यातली एक ओळ कोट करायची ह्या लोकांना हिंमत होणार नाही, कारण त्यांनी ज्या शब्दात संभाजी महाराजांचं पुढे वर्णन केलेलं आहे ते मला वाटतं ते तुम्ही सांगाल लोकांना तर बरं होईल.
म्हणजे मी ज्यावर आक्षेप आहे ते वाक्य पहिल्यांदा वाचून दाखवतो. महाराष्ट्र धर्म किती खोल गेला आहे आणि महाराष्ट्रातील हिंदू पुनरुज्जीवनाच्या चळवळीत त्याने घातलेले चैतन्य किती प्रदीप्त आहे याचा ठाव प्रत्यक्ष औरंगजेबास लागला नाही. इतर व्यक्तिनिष्ठ आणि समाजातील विशिष्ट वर्गाने चालविलेल्या संकुचित चळवळीप्रमाणे मराठ्यांच्या स्वातंत्र्याच्या चळवळीची शिवाजी महाराजांसारखा कर्ता पुढारी कालवश झाल्याने आणि त्यांच्या जागी संभाजीप्रमाणे शूर पण नाकर्ता पुत्र आल्याने इतिश्री झाली असली पाहिजे असे त्याला वाटले. तेव्हा अर्थातच आपल्याला पाहिजे ती संधी आली आहे असे तो समजला. आता यानंतर संभाजी महाराजांच्या एकूण विषयामध्ये त्यांनी काय लिहिलंय ते वाक्य वाचून दाखवतो. आपल्या रानटी शत्रूच्या समोर हताश राजबंदी करून त्याला आणले असतानाही तो ताठ उभा राहिला आणि जीवनाचे मोल घेऊनही आपला धर्म विकावयाचे त्याने स्पष्ट नाकारले. पण संभाजीने आपल्या अतुलनीय हौतात्म्याने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसती राखलीच नाही तर ती अनेक पटींनी उज्ज्वल तर बलशाली केली आहे. हिंदू धर्मासाठी आत्मबलिदान केलेल्या राजहुतात्म्यांच्या रक्ताचे याप्रमाणे पोषण मिळाल्यावर हिंदू स्वातंत्र्याच्या समराला विलक्षण दिव्यत्व आणि नैतिक सामर्थ्याचे अधिष्ठान प्राप्त झाले. ऐकलीत दोन्ही वाक्य ऐकलीत, तुमच्या लक्षात आलं असेल की काय आहे त्या पुस्तकात, कशा स्वरूपामध्ये आहे. आता आणखी एक यात एक महत्वाचा संदर्भ आहे, तो म्हणजे हे सगळं औरंगजेबाला वाटत होतं असं सावरकर म्हणतात.
हो हो,
म्हणजे अगदी पहिल्यांदाच ते आहे, ते तुम्ही सांगावं जरा.
याच्यामध्ये त्यांनी जे असं म्हटलेलं आहे की नेतृत्व चालवण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांचे रागीट स्वभाव, मदिरा आणि मदिराक्षी यांच्याबद्दल या दुर्गुणांची भर पडली होती, हे औरंगजेबाचे मत असल्याचं त्यांनी सुरुवातीपासूनच सांगितलेलं आहे की औरंगजेबाचा तर्क काही चुकीचा होता असे नाही, असं म्हणून त्यांनी दरवेळेला त्यांनी त्याला असं वाटत होतं हे म्हणून त्यांनी केलंय.
ते सांगितलं.
दुसरं म्हणजे मला अगदी एक प्रकर्षाने सांगायचं आहे की संभाजी महाराजांबद्दल जी काही वाईट मतं झाली, काही बखरींमध्ये झाली, काही झाली, तर त्या काळातली जर आपण परिस्थिती बघितली तर मराठेशाहीत काही दुफळी होती आणि अनेक लोक म्हणजे अगदी गणोजी शिर्के पण जे संभाजी महाराजांचे म्हणजे पत्नीचे यजमान आणि संभाजी महाराजांची बहीण म्हणजे पत्नीचे भाऊ, हा म्हणजे हा दोन्हीकडून नातं आहे.
हो, म्हणजे अगदी बहिणीच्याकडचा आहे आणि सुनेकडचा आहे, दोन्हीकडून नातं आहे ते. हा,
तो माणूस औरंगजेबाला फितूर होऊन संभाजी महाराज पकडून जातो आणि तेव्हा मग आम्ही पकडून दिलं संभाजी महाराजांना ते का, तर ते त्यांचं चारित्र्य योग्य नव्हतं आणि हे म्हणून हेतुपूर्वस्पर म्हणजे आधी मोगलांनी नंतर ब्रिटिशांनी संभाजी महाराजांचं चारित्र्य होऊ दिलं. ही मराठा रियासत आहे.
मला मला त्याच्या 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 आधी हे पुस्तक कधी प्रकाशित झालं हिंदूपद पातशाही?
हा, हे पुस्तक झालं 1925 साली. हा,
1925 ला. म्हणजे सावरकर उगाचच काहीतरी घरबसल्या बोलतील, स्वप्न पडलं म्हणून बोलतील अशी शक्यता नाहीये.
नाही नाही शक्यता नाही.
त्यांच्या बोलण्याला काही संदर्भ असतील ना?
नाही तर त्याला त्या काळात जे मराठी रियासत हे सगळ्यात आपण महत्वाचं पुस्तक मानतो.
हे कधीच आहे?
हे पुस्तक 1902 साली प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या पुस्तकाचं जे दुसरा खंड आहे त्याचं नावच आहे उग्र प्रकृती संभाजी आणि स्थिरबुद्धी राजाराम. म्हणजे संभाजी महाराजांबद्दल जे निगेटिव्ह त्या काळात जी माहिती होती बकरींच्या नुसार, कारण बखरींमध्ये सगळ्याच इतिहास योग्य नसतो, मूळ कागदपत्राचा इतिहास शोधावा लागतो, तर ब्रिटिशांच्यामुळे म्हणा मूळ इतिहास आला नाही आणि मोगलांच्या काळात जाणीवपूर्वक आम्ही संभाजीशी गद्दारी करणाऱ्यांनी हा चुकीचा इतिहास बखरींमध्ये लिहून ठेवला असं माझं स्पष्ट मत आहे. तर त्याच्यातच त्यांनी हे जे सगळं जे सावरकरांनी जो काय असं म्हटलेलं आहे तर त्याच्यामध्ये आता पान 21 वर मराठी रियासत भाग 2 त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की बहुधा तो उच्छृंखल आणि दुर्वृत्त बनला, त्याचे बोभाटे शिवाजीच्या कानावर येऊन त्याने निषेध केला वगैरे. हे सगळं मी संभाजी महाराजांबद्दल जे काही सावरकर, हा
मला वाटतं ते वाक्यही मी वाचून दाखवतो, त्यात नेमकं काय लिहिलंय तेही जरा बघून घ्या. प्रभात नामक 91 कलमी बखरीत एक उल्लेख आहे तो असा: संभाजी राजांवर इतराजी झाली, शृंगारपुरी ठेविले, पडवावयास उमाजी पंडित ठेविले होते, तैनातीस मावळे सरदार व स्वार होते. दिलेर खानाकडे राजकारण करून स्त्रीसह वर्तमान निघून गेले. उमाजी पंडितास पुढे बिदनुरास वकील म्हणून पाठविले. सन 1678च्या नोव्हेंबरपासून एक वर्ष संभाजी मोगलास जाऊन मिळाला होता. तेथून मोठ्या युक्तीने बापाने त्यास परत आणले. त्याप्रमाणे विरुद्ध वागून प्रत्यक्ष बजून मिळण्यासारखे वाईट कृत्य करण्यास संभाजीस काय झाले याचा उलगडा होत नाही. बहुधा तो उच्छृंखल व दुर्वृत्त बनला. त्याचे बोभाटे शिवाजीच्या कानावर येऊन त्याने त्याचा निषेध केला. तो संभाजीच्या मानी रागीट स्वभावास सहन नसावा. मुलाच्या दुर्वर्तनामुळे शिवाजीची बुद्धी देखील कुंठित झाली आणि विमनस्क स्थितीत आला.
आता त्याच्यानंतर अशी परिस्थिती आहे की सावरकरचं निधन होईपर्यंत संभाजी महाराजांबद्दलचं खरं चरित्र पुढे आलंच नव्हतं. तर सरदेसाईंनी काही प्रयत्न केला, बेंद्रेंनी काही लिहिण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही काही फारसे पुरावे मिळाले होते. संभाजी महाराजांचं खरं चरित्र जे आहे की जे कागदोपत्री की हे सगळे संभाजी महाराज आरोप या मराठी रियासतमध्ये जे काही त्यांचं वर्णन केलेलं आहे ते ठाम खोटं आहे असं ठाम पुराव्यानिशी जे सिद्ध केलं होतं ते कमल गोखले म्हणून, डॉक्टर कमल गोखले पुण्याचे आहेत आणि त्यांनी हे शिवपुत्र संभाजी म्हणून त्यांचं हे पुस्तक आहे आणि हे 1971 साली प्रसिद्ध झालेलं आहे. आता 1971 साली त्यांनी पहिल्यांदा संभाजीचं खरं चरित्र पुढे आणलं. मला एक गंमत वाटते की संभाजी महाराजांचं खरं चरित्र पुढे 1971 साली आलं, पण ते लोकांपुढे यायला आज Chhava उगावा लागला 1925 साली. म्हणजे हे दुर्दैव की 71 साल्यानंतर ते 29 वर्ष आणि ती 25 वर्ष. आज संभाजी महाराजांच्या नावाने जे राजकारण करतायत त्यांनी कुठेही संभाजी महाराजांचं खरं चरित्र विशाल जनसमुदायापुढे येऊ दिलं नाही. ते काल आलं आणि ते आता आल्यानंतर केवळ हिंदुत्व म्हणून आज ते टीका करतायत. तर ह्याची एक गंमत सांगतो तुम्हाला की डॉक्टर कमल गोखले या ज्या आहेत तर म्हणजे होत्या, तर त्यांचे पती हे सावरकरांचे एक निकटवर्ती होते आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा डॉक्टर कमल गोखलेंनी संभाजी महाराजांबद्दल संशोधन करायचं ठरवलं तेव्हा ते त्यांना आपल्या पत्नीला घेऊन सावरकरांना भेटायला गेले होते आणि सावरकरांनी त्यांना असं विचारलं की संभाजी महाराजांचा तुम्ही इतिहास शोधताय तर ह्या ज्या काही वदंता आहेत त्यांच्याबद्दल त्या खऱ्या आहेत का किंवा खोट्या आहेत का आणि याच्याबद्दल तुमच्याकडे पुरावे काय? तर त्यांनी सांगितलं दोन्ही बाजूचे माझ्याकडे पुरावे नाही आहेत, पण तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं म्हटल्यानंतर आता हे बघा तर सावरकर काय म्हणाले हे तुमच्या पुढेच आहे.
चला मी तेही तुम्हाला सावरकर त्या पुस्तकाच्या संबंधाने काय बोलले होते तेही दाखवतो, ते जरा ऐकून घ्या. माझ्या पत्नीने डॉक्टरेट पदवीच्या प्रबंधासाठी छत्रपती संभाजी हा विषय निवडला. या विषयासंबंधी आम्ही दोघांनी अनेक विचारवंतांशी व अभ्यासकांशी चर्चा केली. संभाजीविषयी ठराविक पुस्तकी माहितीपलीकडे कोणालाच फारसे काही ठाऊक नव्हते. मराठ्यांच्या या राजाचे शत्रूने औरंगजेबाने जे हालहाल केले त्याबद्दल सर्वांनाच दुःख वाटत होते, परंतु त्यापलीकडे कोणाचे विचार जात नव्हते. इतिहास हा तात्यांचा आवडता विषय, तेव्हा त्यांना भेटून त्यांचे काही मार्गदर्शन मिळेल तर पहावे हे ओघाने झाले. त्याप्रमाणे आम्ही दोघेही तात्यांना एक दिवस भेटायला गेलो. सर्व हकीकती त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन करावे म्हणून मी विनंती केली. तात्यांनाही बखरीच्याद्वारे प्रसृत झालेले संभाजीचे चरित्रच तेवढे ठाऊक होते. शत्रूने हाल हाल केले ते अनवणीत असले तरी संभाजीराजांनी ज्या धैर्याने आणि असामान्य शौर्याने ते सहन केले, परंतु आपली मानीमान मराठ्यांच्या राजाने तुकवली नाही, हे जे अद्भुत घडले त्याबद्दल तात्यांनी अभिमान व्यक्त केला. दारूच्या व्यसनाने आणि कलुषा कब्जीने फितुरीने संगतीने संभाजीने आपला घात करून घेतला हे खरे का, असे त्यांनी माझ्या पत्नीला विचारले.
म्हणजे तुम्ही बघा की सावरकर त्यांच्या निधनाच्या काही वर्ष आधी जेव्हा यांना भेटले तेव्हाही सावरकरांचं मत अगदी स्पष्ट होतं की ज्या पद्धतीने संभाजी महाराजांनी आत्मबलिदान दिलं त्या पद्धतीने कोणीही व्यसनी किंवा असा दुर्गुणी माणूस तसा वागू शकत नाही. आणि हे पुस्तक जे प्रसिद्ध झालं हे 69 साली प्रसिद्ध झालेलं आहे.
म्हणजे ह्याच्यातही हे खूप वर्षापूर्वी सगळं प्रसिद्ध झालेलं आहे. तर सावरकरांची संभाजीमधली मतं काय होती ही अगदी स्पष्ट आहेत. आणि मुख्य म्हणजे पुन्हा त्या हुतात्मा छत्रपती ह्या शीर्षकाचाच लेख आहे. मग या लेखापासनं शेवटपर्यंत कुठेही त्यांनी अशी मांडणी केलेली आहे की बाबा लोकांची समज असं असलं तरी माझं मत असं आहे की संभाजी महाराजांनी जे धैर्य दाखवलं आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की संभाजी महाराजांचा आत्मिक त्याग जो होता आणि त्यांनी जी वृत्ती दाखवली आणि महाराष्ट्र धर्माला आणि हिंदू पुनरुज्जीवन चळवळीला त्यांनी जे वळण दिलं ते कोणालाही जमलं नसतं. शिवाजी महाराजांच्या वरचढ ते काम होतं.
खरं तर ही सगळी सावरकरांची मांडणी समजून घ्यायला सावरकर समजून घ्यावे लागतील. जगामध्ये काय काय वाईट मत संभाजी महाराजांच्या विषयी होतं, जगामध्ये म्हणजे औरंगजेबाच्या मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये काय होतं ते सांगून पुढे सावरकर छत्रपती संभाजी महाराजांचं एकूणच रूप कसं होतं ते उघडत जातात आणि या सगळ्याला छेद मिळावा, स्पष्टपणे सगळ्या गोष्टी समोर याव्या यासाठी लेखन देखील करायला लावतात. आता या ज्या पुस्तकाचा संदर्भ येतोय शिवपुत्र संभाजी, या पुस्तकाचं नाव बदललेलं आहे शिवपुत्र संभाजी म्हणून. खरं तर हे संशोधनात्मक लिखाण आहे PhDचं आणि मला वाटतं याच लेखनाचा आधार घेऊन, मी चुकत नसेल तर, सावंतांची Chhava ही कादंबरी आकाराला आलेली आहे. पूर्वी याच पुस्तकाचं नाव Chhava असं होतं, जे प्रबंधात्मक लिखाण वाटणार नाही म्हणून शिवपुत्र संभाजी असं त्यांच्या गाईडनी ते करायला लावलं आणि यातील छान संदर्भ, ऐतिहासिक संदर्भ घेऊन त्याची ललित स्वरूपातली कादंबरी सावंतांची आकाराला आलेली आहे, हे सगळेच मान्य करतील. आणि त्या आधारावर Chhava नावाचा चित्रपट आला आहे. जेव्हा संशोधनात्मक माहितीचं सत्य समोर येऊ लागतं, सावरकरांच्या वरती टीका का हा प्रश्न जेव्हा आपल्याला पडतो ना, तेव्हा इथे त्याचं उत्तर सापडतं, टीका का झाली आहे त्याची. म्हणजे समोर मुद्दाम सांगतो कारण ते सावरकरांचे वंशज म्हणून कदाचित बोलणार नाहीत, पण म्हणूनच मी ते सांगतो. हे का होतं हे लक्षात घ्या. आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांची हत्या किंवा दगाबाजी तून झाली ती ब्राह्मणांनी केली अशा अर्थाचा नॅरेटिव्ह चालवणारे जे कोणी होते त्या नॅरेटिव्हला छेद देऊन वस्तुस्थिती समोर आली आणि ती वस्तुस्थिती समोर आल्यावरती वर्षानुवर्षापासून धोपटणं म्हणून धोपाटलेल्या लोकांची यात काहीच दोष नव्हता, चूक नव्हती हे समोर येऊ लागलं. आणि त्यातून मग ही दोष दूर कोण केले, कुठल्या आधारावर झाले, तर पहिल्यांदा Chhava, छावाच्या लेखकांना बोलता येणार नाही म्हणून ज्याच्या आधारावर शिवपुत्र संभाजी लिहिला गेला त्याचे लेखक आणि त्याचे मार्गदर्शक अशा सगळ्यांना घेऊन बुडण्याचा हा प्रकार होता आणि तो जगाच्या समोर यावा यासाठीच मी यांच्याशी गप्पा मारल्या आहेत. आपले
तर एक तुम्ही आणखीन थोडं एक्सप्लेन करा. मगाशी आपली जी चर्चा झाली, संभाजी महाराजांना का मारण्यात आलं हे जे औरंगजेबाच्या इतिहासात नमूद केलेलं आहे ते तुम्ही जर प्रेक्षकांना सांगितलं तर संभाजी महाराजांचं नाव घेऊन सावरकरांवर हल्ला आज का होतोय हे स्पष्ट होईल.
यांच्या मागणीमुळे या व्हिडिओची लांबी खूप वाढणार आहे, वाढू देत हरकत नाही, पण तेही या सगळ्या पुढच्या भागात म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे ते संभाजी महाराजांची हत्या का झाली हे औरंगजेबाच्याच रेकॉर्ड मधल्यानुसार सत्येन वेलणकरांनी जे काढून दिलंय त्या रेकॉर्डनुसार मी दाखवतोय आणि हे सगळं का चाललंय ते पण पुढच्या एका छोट्याशा भागात सांगणार आहे. त्यामुळे या मुलाखतीनंतरही हा व्हिडिओ चालूच ठेवा. आपले आभार आणि पुढे हा व्हिडिओ चालूच राहणार आहे.